सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी सायंकाळी चार वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. नऊ एक आठ सात नऊ तीन सात आठ चार सात पाच सात आठ चार दोन एक पाच दोन एक शून्य एक एक.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचं. अरे ताई, आपण यायचंय. फक्त ऑडियन्स ऑडियन्स thank you. सगळ्यांनी जरा हात वरती करून स्वागत करूया सोनाली कुलकर्णी यांचं. रेडी स्वागत. मी कार्यक्रमाच्या आयोजिका आणि त्याचबरोबर सोनालीताई, बऱ्याच जणांना तुम्ही दिसत नाहीत, आपण एक राऊंड मारून येऊया. तर या साईडला महिला स्टेजच्या मागे सुद्धा हजारोंच्या संख्येने या साईडला आहेत, तर तुमच्याकडे ते येतात चालत चालत. आयोजिका सन्मान्य दोन्ही ताईंवरती सोबत चालायचं आहे. येस, तर सगळ्यांच्या हात वरती जरा बघा, सोनाली आली आपल्याला भेटायला खऱ्या अर्थानं. या ताई, दोघी सोबत चाला होता. करतो से हॅलो हाय. चला पुढे. ऑडियन्स हात वरती. मागच्यांना हॅलो हाय. पलीकडे ऑडियन्स जरा टाळ जोरात. इकडे हात वरती सर्व. Thank you D J. Okay okay okay. Audience जरा टाळ्या.
बघून काळीज फनमल करतय, वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. बुरुम बुरुम बुम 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 बुरुम बुरुम बुम बुम बुम.
तुला बघून काळीज फनमल करतय, वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. बुरुम बुरुम बुम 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 बुरुम बुरुम बुम बुम बुम.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का?
आहा आहा,
गोडत गोड गोड होऊन मिठीत येणार का?
क्या बात है.
डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात गोड गोड होऊन मिठीत येणार का? रे तुमच्या फॅमिली केळवालीला घेणार का? तुमच्या फॅमिली केळवालीला घेणार का?
दोन्ही हातवरती, येस, क्या बात है, राईट लेफ्ट, समोर दोन्हीच्या हातवरती. Thank you, thank you. आहा आहा, क्या बात है, जबरदस्त. हो हो, क्या बात है.
आता ऐकवा मला केवढा असतो. राम राम मंडळी. काही येत नाही आवाज. उपवास ठेवलाय की काय आज? सगळ्यात आधी कर्जत सांगवी येथील सर्व महिला मंडळ आणि बरेच अ, प- पुरुष वर्गही मला दिसत आहे. तमाम अ, रसिक प्रेक्षकांना आणि सोमजाई मातेच्या सर्व भक्तांना अ, माझा अतिशय मनापासून नमस्कार. आज अ, मी ऐकून होते की हा उत्सव, हा महोत्सव प्रचंड प्रमाणात अ, भव्य दिव्य असा आयोजित केला गेला आहे आणि आरजे अक्षयने मला सांगितलं होतं भरपूर ट्रॅफिक असणार आहे, भरपूर गर्दी आहे, पोहोचणं अवघड होणार आहे. अ, मी मुंबईवरनं आले आणि मला असं वाटलं की काय फार तर ट्रॅफिक नाहीये इथे, काही पोहोचू शकतं पटकन. पण मी अर्धा तास झाला मंदिरापासून इथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करते आहे. एवढी प्रचंड भाविकांची गर्दी आहे, तुम्हा सगळ्यांचा इतका मोठा प्रतिसाद दिसत आहे. मला वाटत नाही या भागामध्ये, कर्जत सांगवी या भागामध्ये एवढा मोठा महोत्सव आजवर कधी आयोजित झाला असेल. तर हा जो इतका भव्य दिव्य महोत्सव आयोजित केला याबद्दल आयोजकांचे भारतीताई आणि नमिताताई यांचे अतिशय मनापासून मी अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते. इतक्या भव्य दिव्य समुदायाचा तुमच्या मागे पाठिंबा आहे, आशीर्वाद आहे, प्रेम आहे आणि आज इतक्या भव्य दिव्य प्रमाणात कुठल्याही मुंबई पुण्याच्या कार्यक्रमापेक्षा जास्तच सुंदर हा कार्यक्रम आयोजित झाला आहे. आणि तुम्हा सर्व भाविकांना आणि महिला मंडळाला स्पेशली माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. मला अतिशय आनंद होत आहे आज इथे या महोत्सवाचा भाग होत असताना. खरं तर हा आठवडा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण मी गेले तीन चार दिवस कोचीला होते. कोची म्हणजे केरळमध्ये माझा पहिला पहिला मल्याळम सिनेमा प्रदर्शित होतोय परवा, आणि मी ते सगळे मोहनलाल माहिती आहेत का सगळ्यांना? मोहनलाल यांचं नाव ऐकलं असेल तर त्यांच्याबरोबर हा चित्रपट आहे. दोन तीन दिवस मी तिथे सगळ्या प्रेस कॉन्फरन्स, इंटरव्ह्यूज वगैरे करून आले. आणि काल आपल्या सगळ्यांना माहिती, आपल्या सगळ्यांसाठी काल दिवाळी होती. काल किती लोकांनी अयोध्या राम मंदिरात झालेली श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना पाहिलेली आहे? टीव्हीवर सगळ्यांनी पाहिलं का? सगळ्यांनी ऑनलाईन इंस्टाग्रामवर पाहिलं का? तर इतकं भव्य दिव्य सोहळा आपल्या देशभरात साजरा होतोय. तर त्या निमित्ताने प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद घेऊन काल आम्ही वडाळ्याच्या राम मंदिरात गेलो होतो. मोगल मर्दिनी छत्रपती तारा राणी हा जो माझा आगामी चित्रपट आहे त्याची तारीख काल आम्ही जाहीर केली. बावीस जानेवारीला आम्ही बावीस मार्चला येणार आहोत अशी काल मोठा कार्यक्रम झाला मंदिरामध्ये. आणि त्याच्यानंतर आज मी इथे येते सोमजाई मातेचे आशीर्वाद घेण्यासाठी. मला वाटतंय माझ्यासाठी हा आठवडा अत्यंत विशेष आहे आणि आज या निमित्ताने तुम्हा सगळ्यांचे देखील आशीर्वाद आणि प्रेम इथून घेऊन मी जाणार आहे. उद्या लगेच मला परत कोचीला जायचंय, तिथे आमच्या चित्रपटाचा प्रीमियर सोहळा होणार आहे. आणि या सगळ्या धावपळीमध्ये हा कार्यक्रम आयोजित झाला आणि त्याचा मला भाग होता आलं हे महत्वाचं आहे. पुन्हा एकदा अतिशय मनापासून धन्यवाद भारतीताई, नमिताताई, अक्षय आणि संपूर्ण आयोजक संघाचे. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा अतिशय मनापासून शुभेच्छा.